नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण यापूर्वी अनेक वेळा सांगितलं होतं की यावर्षी चांगल्या बियाण्याचा आणि बहुतेक रासायनिक खतांचा तुटवडा जाणवू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी लवकरात लवकर रासायनिक खतं आणि बियाणाची खरेदी करावी. आणि हेच जाणवत आहे. मागच्या 2-3 दिवसापासनं मला अनेक शेतकऱ्यांचे फोन आले आणि आपल्या शेतकरी सहायता नंबरवर सुद्धा अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. DAP मिळत नाही, 10-26-26 महाग झालं, खत कोणतं टाकावं, आणि त्यासाठी स्पेशल आज आपण हा मुद्दाम व्हिडिओ बनवला आहे, ज्याच्यामुळं तुम्हाला पर्यायी खतं, वेगवेगळे पर्याय तुम्हाला मी इथे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे पर्याय खताचे देणार आहो. किंवा DAP कसं बनवायचं किंवा 10-26-26 कसं बनवायचं हे सुद्धा इतर खतांची मदत घेऊन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला यापूर्वीसुद्धा मी अनेक वेळा माहिती दिलेली की खताचे 3 प्रकार असतात. सरळ खतं की ज्याच्यामध्ये एक मुख्य अन्नद्रव्यापैकी एकच अन्नद्रव्य असतं, ज्याला सरळ खतं म्हणतात, जसं युरिया. सरळ खतामध्ये बघा, सरळ खते याला स्ट्रेट फर्टिलायझर असं म्हणतो आपण. त्यात आहे युरिया. युरियामध्ये काय आहे आपण जर पाहिलं युरियाच्या बॅगवर तर 46% नायट्रोजन, बरोबर. 46% म्हणजे 100 मध्ये 46 किलो. मग 50 किलोची बॅग जर असली तर किती येईल? 50 किलोच्या बॅगमध्ये नत्र किती आहे? 23 किलो, बरोबर. हे झालं पहिलं स्ट्रेट फर्टिलायझर, सरळ खत, स्ट्रेट फर्टिलायझर. युरिया हे पहिलं स्ट्रेट फर्टिलायझर आहे, याच्यामध्ये फक्त नत्र आहे, 23% नत्र आहे. त्यानंतर दुसरं खत आहे single super phosphate, SSP. Single super फॉस्फेटमध्ये phosphorus आहे 16%, 16% P, म्हणजे 16% म्हणजे 100 मध्ये 16. तर 50 किलोची बॅग जर असेल तर फॉस्फरस किती किलो झाला? हा झाला 8 किलो.
पण याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य जरी एकच असलं तर दुय्यम अन्नद्रव्य जे आहे सुपर फॉस्फेटमध्ये प्लस सल्फर आणि प्लस कॅल्शियम. सल्फर आणि कॅल्शियम सुद्धा याच्यात 12 किलो आणि 16 किलो हे सल्फर कॅल्शियमचं प्रमाण सुद्धा याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये असते. त्यानंतर तिसरं सरळ खत जे आहे ते आहे पोटॅश, म्हणजे MOP. Potash म्हणजे तुमचं PDM potash नाही, PDM बिलकुल नाही. PDMची मी कधीच शिफारस करत नाही. मी तुम्हाला सुद्धा सांगेल की PDM वापरू नका, पोटॅश मिळालं तर वापरा, नाही तर नाही वापरलं तर चालते. पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जीवाणू खतं वापरा, काय हरकत नाही. पोटॅशमध्ये म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये 60% हे के म्हणजे पोटॅश असतो. म्हणजे एका बॅगमध्ये 60% म्हणजे 50 किलोची बॅग जर असेल तर याच्यात पोटॅश असतो 30 kg. बस या पद्धतीनं. मग आता याच्यापासून तुम्ही DAP बनवू शकता, 10-26-26 बनवू शकता, 12-32-16 जे पाहिजे ते खत बनवू शकता या खतांच्या, सरळ खतांच्या माध्यमातून. तसेच इतर सुद्धा मी तुम्हाला पर्याय देणार आहे. तर मंडळी, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, आपण कोणतंही खत बनवू शकतो, सरळ खतं किंवा दुसरे मिश्र किंवा संयुक्त खतं घेऊन. तर युरिया म्हणजे 46% म्हणजे एका पोत्यात 23 किलो नंतर असतं. सुपर फॉस्फेट 16% म्हणजे 8 किलो तुमचं फॉस्फरस असतं आणि पोटॅश 60% म्हणजे 30 किलो त्याच्यामध्ये पोटॅश असतं. तर आता आपण DAP कसं बनवायचं, कारण DAP या खताचा बऱ्याच ठिकाणी तुटवडा जाणवतो आहे, त्यामुळे DAP कसं बनवायचं ते आपण पाहूया. कोणत्या कोणत्या खताची मदत घेऊन DAP बनवू शकतो आपण. बघा, DAP di ammonium phosphate, याच्यामध्ये काय असतं, नायट्रोजन 18% आणि फॉस्फरस 46%. किलोमध्ये 50 किलोच्या बॅगमध्ये जर पाहिलं तर 9 किलो आणि 23 किलो. 50 किलोच्या बॅगमध्ये DAPच्या 9 किलो नायट्रोजन आणि फॉस्फरस 23 किलो असतो. आता हे आपण कसं बनवू शकतो? आपण फक्त पहिला पर्याय, समजा DAP तुम्हाला पाहिजे, DAP बाजारात मिळत नाही, पहिला पर्याय हा युरिया अधिक सुपर फॉस्फेट.
आता युरियामध्ये किती टक्के, म्हणजे एका युरियाच्या बॅग 46% म्हणजे 23 किलो नत्र असतं, आपण याच्या आधी पाहिलं 23 असते. त्यामुळं युरिया आपल्याला किती द्यावं लागेल इथे, साधारणतः 20 किलो जर युरिया दिलं तर आपलं 9 एक आपण 9 किलोच्या ऐवजी 10 किलो पकडा, 46च्या ऐवजी 50 पकडा, म्हणजे साधारणतः 20 किलो जर दिला युरिया तर 10 किलो नत्र जाईल. म्हणजे आपल्याला इथं urea 20 kilo plus super phosphate हे आपल्याला साधारणतः एका बॅगमध्ये 8 किलो असतं, आपल्याला 23 किलो दिलं, 8 त्रिक 24, 3 bag, 3 bag super phosphate, 20 kilo urea आणि 3 बॅग SSP झालं, DAP तयार झालं. 20 किलो युरिया आणि 3 बॅग सुपर फॉस्फेट जर दिलं तर जे अन्नद्रव्य DAPचे एका बॅगमध्ये असते ते तुम्हाला युरिया आणि सुपर फॉस्फेटमध्ये मिळेल. ॲडिशनल याच्या व्यतिरिक्त सुपर फॉस्फेटमधलं कॅल्शियम आणि सल्फर हे सुद्धा तुम्हाला या असं जर तयार केलं DAP तर कॅल्शियम आणि सल्फर सुद्धा याच्यात मिळेल. त्यामुळं हा एक पर्याय झाला तुम्हाला DAPसाठी. पर्याय नंबर 2, समजा बाजारात तुम्हाला 20-20-0-13 उपलब्ध आहे, 20-20-0-13. बघा 20-20-0 हे मिश्र खत आहे, पण 20-20-0-13 हे संयुक्त खत आहे, त्यामुळं 20-20-0-13, तर 20-20-0-13 अधिक सुपर फॉस्फेट SSP असं जर करायचं तर याच्यामध्ये तुम्हाला 20-20-0-13 जे आहे हे 45 किलो साधारणतः, 20-20-0-13 किती 45 किलो, आणि सुपर फॉस्फेट आपण इथं साधारणतः 90 किलो किंवा 100 किलो घेऊ शकतो. 2 बॅग सुपर फॉस्फेट घ्या ना, थोडंफार जास्त पडलं तरी चालतं. 2 बॅग सुपर फॉस्फेट आणि 45 किलो 20-20-0-13, म्हणजे एक बॅग जरी घेतली तुम्ही, 2 बॅग सुपर फॉस्फेट एक बॅग 20-20-0-13 जर घेतलं तर DAP पेक्षा 10-20% अन्नद्रव्य जास्त मिळून आपल्याला आणि 13% सल्फर सुद्धा तुम्हाला इथं मिळेल. त्यानंतर तिसरं पर्याय 12-32-16.
हे सुद्धा संयुक्त खत आहे, 12 32 16. तर साधारणतः 71 किलो 12 32 16 जर आपण घेतलं तर याच्यामध्ये DAP पूर्ण तयार होऊन जवळपास पोटॅश सुद्धा तुम्हाला, हा पोटॅश जो आहे हा ॲडिशनल मिळतो DAP सोबतच. DAP तर तयार होतं 71 किलोमध्ये, पण पोटॅश सुद्धा त्याच्यात ॲडिशनल मिळतो. 14 35 14, 14 35 14 हे जर घेतलं तर हे साधारणतः 60 किलो जरी घेतलं तरी तुमचं DAP तयार होतं आणि हा पोटॅश 14 जो आहे हा ॲडिशनल मिळतो. 24 24 0, 24 24 0 8 अधिक SSP, SSP याचं जर तयार करायचं झालं तुम्हाला तर साधारणतः 35 किलो 24 24 0 आणि 87 किलो SSP. या पद्धतीनं DAPच्या मागं लागू नका. DAPला प्रीमियम म्हणजे MRP पेक्षा जास्त पैसे देऊ नका. घरच्या घरी तुम्ही दुसऱ्या DAPचे पर्याय युरिया अधिक सुपर फॉस्फेट वापरून करू शकता, 20 20 0 13 वापरून करू शकता, 20 20 0 13 अधिक सुपर फॉस्फेट, 12 32 16 वापरून करू शकता, 14 35 14 वापरू शकता, 24 24 0 8 वापरू शकता. यापैकी कुठलाही ग्रेड वापरा, 2 ग्रेड एकत्र करा आणि DAP तयार करा. दुसऱ्या आता काही महत्त्वाच्या, आता आपण 10 26 26 पाहू. 10 26 26च्या किमती वाढल्या, त्यामुळे शेतकरी परेशान आहे. मग 10 26 26 कसं तयार करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि हे आपल्याला याचे आपण फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये खताबद्दल खूप सविस्तर माहिती घेतलेली आहे, पण आपल्याला तेव्हा कोणत्या पिकाची गरज नसते, त्यामुळं आपण ते पाहत नाही. त्यामुळं आपल्याला आता वेळेवर अडचण येते, त्यामुळं लाईव्ह जे आहे हे सतत पाहत राहा. 10 26 26 NPK, बरोबर. 10 26 26 मध्ये काय आहे, नायट्रोजन 10% म्हणजे किलोमध्ये 5 किलो, 13 किलो आणि 13 किलो. 10 26 26 कसं बनवायचं? पहिला पर्याय, समजा तुम्हाला युरिया सुपर फॉस्फेट Urea plus SSP plus muriate of potash, म्हणजे जे सरळ खतं आहेत सगळे ते घेऊन जर 10-26-26 बनवायचं असेल तर तुम्हाला युरिया हा साधारणतः 11 किलो, सुपर फॉस्फेट घ्यायचं तुम्हाला 80 किलो आणि पोटॅश घ्यायचा 21 किलो. झालं. Urea 11 kilo, super phosphate 8 kilo आणि पोटॅश 21 किलो. झालं तुमचं 10-26-26 तयार. हे एकत्र मिक्स करायचं, सगळे एकत्र मिक्स होतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला 80 हे चुकलंय, म्हणजे लिहिण्यात चुकलंय, 81 किलो किंवा 80 किलो. याच्यात सुपर फॉस्फेटमध्ये जे असलेलं कॅल्शियम आणि सल्फर आहे हे ॲडिशनल मिळणार 10-26-26च्या व्यतिरिक्त. 10 म्हणजे 5 किलो नत्र, 13 किलो स्फुरद, 13 किलो पालाश तर मिळेलच, याच्यासोबत कॅल्शियम आणि सल्फर सुद्धा ॲडिशनल मिळेल. दुसरा पर्याय, आपण DAP आणि MOP जर घेतलं, DAP अधिक म्युरेट ऑफ पोटॅश, MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, तर तुम्हाला DAP साधारणतः 28 किलो घ्यावं लागेल अधिक MOP हे 21 किलो घ्यावं लागेल. 10-26-26 तयार करायला DAP अधिक MOP हा सुद्धा पर्याय तुम्ही घेऊ शकता. झाले दोन पर्याय, युरिया अधिक सुपर फॉस्फेट अधिक पोटॅश, DAP अधिक MOP. तिसरा पर्याय तुम्हाला 24-24-0 SSP आणि MOP, 24-24-0 अधिक SSP अधिक MOP, हे याचा मदत घेऊन जर तुम्हाला करायचं असेल तर 20 किलो, 50 किलो आणि 20 किलो, 20 किलो अधिक 50 किलो SSP म्हणजे एक बॅग अधिक 20 किलो MOP, हे सुद्धा तिसरा पर्याय तुम्हाला तिथं करू शकता. असे अजून 20-20-0-13 सुपर फॉस्फेट 15-15 वगैरे असे अनेक पर्याय तुम्हाला 10-26-26 जे आहे हे 10-26-26 करण्यासाठी तुम्ही विविध पर्याय वापरू शकता. जे स्वस्त पडेल ते तुम्ही घ्या. हे दोन महत्त्वाचे ग्रेड होते. एका ग्रेडची कमतरता आहे, DAP बाजारात उपलब्ध नाही, त्यासाठी DAP कसं तयार करायचं ते मी तुम्हाला सांगितलं. 10-26-26च्या किमती वाढल्या, लिंकिंग चालू आहे, त्यासाठी ते सांगितलं. त्याच्या पुढचे महत्त्वाच्या गोष्टी, सगळ्यात महत्त्वाची PDM potash. काही नाही, 700-800 रुपये बॅगची किंमत आहे. आपल्याला वाटतं त्यात पोटॅश लिहिलेलं आहे, काहीतरी पोटॅश मिळेल. पैशाचा विनाकारण अपव्यय असं म्हणायला हरकत नाही. ज्याला आता त्याबद्दल मी फार जास्त वाईट म्हणजे बोलणं मी टाळेल, मी फार जास्त बोलत नाही. मी एवढंच म्हणेल की PDM पोटॅशच्या ऐवजी म्युरेट ऑफ पोटॅश 10 किलो जरी मिळालं तरी वापरा. हे 50 किलो वापरल्यापेक्षा 10 किलो म्युरेट ऑफ पोटॅश वापरा. आणि जर तेही नाही मिळालं तर जीवाणू खत हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. याला पर्याय आहे पोटॅशला. पोटॅश जर तुम्हाला द्यायचं आहे तर पहिला पर्याय रासायनिकमध्ये MOP, PDM तर बिलकुलच नाही. आणि त्यापेक्षाही चांगला पर्याय आहे KMB, म्हणजे potash mobilising bacteria, potash mobilising bacteria. म्हणजे याचं आपण के लिफ्ट DX व्यापारी नाव जर पाहिलं, के लिफ्ट DX, अर्धा किलो, फक्त एकरी अर्धा किलो वापरा आणि याचे रिझल्ट बघा. तुम्ही म्युरेट ऑफ पोटॅश पण विसरून जाल. PDM potash मी तर याच्या अगेन्स्ट आहे, त्यापेक्षा न वापरलेलं बरं. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शक्यतोवर आपले हे जे असते मिश्र खतं, मिश्र खते म्हणजे तुमचं काय म्हणतात त्याला मिक्स फर्टिलायझर, शक्यतोवर याचा वापर करू नका. हे कोणते कोणते? 18 18 10.
नाही. दुसरं 20 20 0 नाही वापरायचं. तिसरं 10 20 20 नाही वापरायचं. चौथं 20 10 10 नाही वापरायचं. शक्यतोवर मिश्र खतं वापरायचे नाही. कोणते खतं वापरायचे? सरळ खतं, युरिया, सुपरफॉस्फेट, पोटॅश किंवा संयुक्त खतं, DAP 10 26 26, 12 32 16, 14 35 14, 20 20 0 13, 20 20 0 वेगळं, 20 20 0 13 वेगळं, 9 24 24, 8 21 21. खूप चांगले ग्रेड आले आहेत महाधनचे, दीपक फर्टिलायझरचे. 10 26 26ला पर्याय, ते सुद्धा वापरू शकता तुम्ही. 8 21 21, 9 24 24. आणि मिश्र खतं का नाही वापरायचे? कारण मिश्र खतं हे ग्राइंड केले जातात, एका ठिकाणी मिसळले जातात, त्यात तेच सापडल याची गॅरंटी नाही. नियम असा आहे की 18 आणि 18 36 आणि 10 46% त्यात अन्नद्रव्य सापडले पाहिजे. पण काही लोक त्याचा फायदा घेऊन काय करतात, नत्र स्वस्त आहे तर नत्र जास्त टाकतात, 18च्या ऐवजी 30% नत्र, बाकीचं काय 46% करायचं आहे त्याला, 16% दोन्ही मिळून टाकून देतील. त्यामुळं शक्यतोवर मिश्र खतं वापरू नका. अजून एक मोठ्या प्रमाणात फसवणूक होते ती म्हणजे जे सेकंडरी न्यूट्रिएंट असतात, सेकंडरी न्यूट्रिएंट जे असतात कॅल्शियम, मॅग्नेशियम अँड सल्फर. काही संधी साधू कंपन्या, काही संधी साधू लोक जे आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याचे खताचे 50 किलोचे पोते बनवतायत आणि काहीतरी वेगळं 10 20 30 किंवा 5 10 5 किंवा 10 5 5 असे वेगवेगळे ग्रेड बनवतायत. तर याच्यापासनं लक्ष ठेवा तुम्ही, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे मुख्य अन्नद्रव्य नाही आहे, हे दुय्यम अन्नद्रव्य आहे. आपल्याला पिकाला मुख्य अन्नद्रव्याची गरज असते. त्यामुळं आपण खत घेताना काय घेतोय नेमकं हे पाहणं लक्षात ठेव, म्हणजे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की मला हा अमुक ग्रेड पाहिजे, समजा DAP पाहिजे. काही भागात सरदारचंच DAP, काही भागात RCFचंच DAP, काही भागात इफकोचंच DAP. DAP कोणत्याही कंपनीचं घ्या सगळं सारखं, 10 26 26 कोणत्याही कंपनीचं घ्या सगळं सारखं. जे संयुक्त खतं असतात ते सगळे सारखे असतात, त्यामुळं त्यात ब्रँड नाही आहे. तरी बरेच शेतकरी विचारतात चांगल्या कंपन्या कोणत्या.
RCF, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स, गव्हर्नमेंटची company. Second, IFFCO, Indian fertilizers farmers IFFCO, IFFCO, Indian fertiliser farmers company, ही सुद्धा गव्हर्नमेंटची कंपनी. तिसरी दीपक फर्टिलायझर, दीपक म्हणजे महाधन ज्याला म्हणतो आपण ते. चौथं सरदार. पाचवं IPL. सहावं सरदार, IPL, Coromandel, yes, Coromandel. या ज्या कंपन्या आहेत ह्या एक स्टँडर्ड कंपन्या आहेत, चांगल्या कंपन्या आहेत, याच्यामध्ये तुमची फसगत होणार नाही. या कंपन्यांचा कोणताही ग्रेड, DAP मग RCFचा असो, इफकोचा असो, दीपकचा असो, कोणताही असलं चालते. 10-26-26 याच्यापैकी कोणताही असलं चालते. 12-32-16 असेल, 14-35-14 असेल, कोणताही असलं चालते. तर या कंपन्यापैकी कुठलेही खतं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक दीपक फर्टिलायझर जी खाजगी कंपनी आहे त्यांचे चांगले ग्रेड बाजारात आलेले आहेत बघा. दीपक, याच्यामध्ये वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा आहे. महाधन 8-21-21 आणि 9-24-24 हे तुम्ही कापसाला वापरू शकता लागवडीबरोबर, सोयाबीनला वापरू शकता, मक्याला वापरू शकता. हे सुद्धा असंच, म्हणजे जे 10-26-26 होतं बघा, 10-26-26 याला पर्याय, हे थोडेसे अन्नद्रव्य थोडे मुख्य अन्नद्रव्य थोडे कमी आहे, पण याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट याच्यात आणि याच्यात दोघांमध्ये झिंक, फेरस वगैरे काही प्रमाणात मायक्रोन्युट्रिएंट आहे. तर हे तुम्ही एक वापरून बघा, 1-2 एकरात वापरून पाहायचं, चांगलं वाटलं तर मग पुढच्या वर्षी अजून वाढवा. तर या खतांचा तुम्ही वापर करू शकता. तर मंडळी, मुख्य उद्देश म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन झाले, DAP मिळत नाही, त्यानंतर 10-26-26 महाग झालं, 14-35-14 महाग झालं. खतं कोणते टाकायचे, मिक्स कोणते करायचे, या पद्धतीनं आपण हे खतं आपण मिक्स करू शकता. आता लागवडीबरोबर मी याचे कापसाला कोणतं खत द्यायचं, सोयाबीनला खत कोणतं द्यायचं याचे व्हिडिओ सविस्तर बनवलेले आहे, त्या तुम्ही ते पाहून घेऊ शकता किंवा सगळ्याच पिकांचे लागवडीबरोबर द्यायचे खतं त्याचे व्हिडिओ बनवलेले आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही रासायनिक खताल अजून पर्यायी खतं किंवा रासायनिक खतं हे चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हावे पिकाला, त्यासाठी NPK जीवाणू खतं, जीवाणू NPK consortium म्हणतो आपण याला, म्हणजे एकत्र कॉन्सोर्शियम. NPK consortium म्हणजे नत्र देणारे जीवाणू आहे, त्यात स्फुरद देणारे जीवाणू आहे आणि पालाश देणारे जीवाणू आहे. वेगवेगळ्या कंपन्यांची वेगवेगळ्या नावानं आहे. आपलं सगळ्यात बेस्ट जे आहे DX form, म्हणजे डेक्स्ट्रोज फॉर्म. याच्यामध्ये NPK boost DX 500 gram प्रति एकर, प्रति एकर. हे जर तुम्ही वापरलं NPK boost, NPK नत्रस्फुरद आणि पालाश देणारे जीवाणू हे एकाच खतात NPK boost DX या खतामध्ये आहे. हे अर्धा किलो प्रति एकर सोयाबीन असो, मका असो, तूर असो, कापूस असो, कोणत्याही पिकाला वाढीच्या अवस्थेमध्ये जे खत पेरता तुम्ही रासायनिक खत, त्याची मात्रा थोडीशी कमी केली तरी चालेल, त्या खतात मिक्स करायला चालेल किंवा पेरणी झाल्यानंतर रेतीत मिक्स करा, अर्धा किलो, एक 5 किलो रेतीत अर्धा kilo NPK boost DX mix करा आणि शेतात फेकून द्या एका एकरामध्ये. कोणत्याही पद्धतीनं रासायनिक खतासोबत किंवा रेतीमध्ये, मातीमध्ये, शेणखतामध्ये मिक्स करून अर्धा किलो NPK boost DX जर तुम्ही एका एकरात दिलं तर रासायनिक खताची मात्रा तुम्ही अर्धी कमी करू शकता. एक प्रयोग करून पहा, मुद्दाम करा. मी असं नाही म्हणणार पहिल्याच वर्षी सगळ्या शेतात वापरा. सगळ्या शेतातपैकी 1 एकरात 2 एकरात खत जे वापरता ते वापरा आणि अर्धा kilo NPK boost DX वापरून पहा. नंतर असा प्रयोग करून पहा की खत अर्धा घ्यायचं आणि अर्धा किलो NPK boost DX घ्यायचं आणि त्यातून पहा. हजारो शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला NPK boost DXचे इतके सुंदर रिझल्ट आले सगळ्याच पिकांमध्ये. तुम्ही सोयाबीनमध्ये, उडदा मुगामध्ये, मक्यामध्ये पेरणीच्या खतात टाकू शकता.
रेतीत मिक्स करून, मातीत मिक्स करून, शेणखतात मिक्स करून फेकू शकता. पेरणी बरोबर करू शकता. 1 महिन्याच्या आत कधीही करू शकता. कापसाला साधारणतः 1 महिन्याचं झालं की ड्रेंचिंग करू शकता. हे NPK तिन्ही घटक देणारे जीवाणू आहेत. दुसरं स्फुरद देणारे जीवाणू जे आहे, काही ठिकाणी तुम्हाला समजा खत द्यायचं नाही सोयाबीनला, ठीक आहे, बघा P boost DX, P boost DX स्फुरद देणारे जीवाणू आहे. आपल्या जमिनीमध्ये शेकडो क्विंटल स्फुरद पडलेला आहे. 45 वर्षापासून खतं देतो आपण, ते स्फुरद विरघळलेलं नाही, त्याला विरघळण्याचं काम पी बूस्ट DX करतात. हे सुद्धा 500 ग्रॅम प्रति एकर, अर्धा किलो द्या. प्रयोग करून पहा. DAP देत आहे, एका एकरात फक्त पी बूस्ट DX देऊन पहा, खतच नका टाकू. एका एकरात अर्धी बॅग DAP, अर्धा किलो पी बूस्ट DX देऊन पहा आणि एका एकरात एकरी एक बॅग DAP देऊन पहा, बघा कुठं काय उत्पादनात फरक येतो. फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, जीवाणू देणार, स्फुरद देणारे जीवाणू. Potash mobilising bacteria K boost DX हे सुद्धा 500 ग्रॅम. पालाश देणारे जीवाणू, नाही पोटॅश मिळालं काही चिंता नका करू, K lift DX, sorry K lift DX potash देणारे जीवाणू अर्धा किलो वापरून पहा. शक्यतोवर वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही NPK boost DX द्या कोणत्याही पिकाच्या पेरणीनंतर महिन्याभरापर्यंत. आणि पी बूस्ट DX आणि के लिफ्ट DX हे तुम्ही फुलोरा अवस्थेमध्ये देऊ शकता किंवा वाढीच्या अवस्थेमध्ये दिलं तरी ते नंतर फुलोरा अवस्थेमध्ये आणि फळ भरण्याच्या अवस्थेमध्ये उपलब्ध होतात, मिळतात. तर मंडळी, या पद्धतीनं आपल्याला खतांचा वापर करताना फार कन्फ्यूज व्हायचं नाही, फार घाबरायचं नाही, चिंता करायची नाही. सगळेच खतं बाजारामध्ये वेगवेगळे उपलब्ध आहेत, त्यातून आपण DAP बनवू शकतो, 10-26-26 बनवू शकतो. जीवाणू खतांचा वापर करून सुद्धा रासायनिक खतावरचा खर्च कमी करू शकतो. मला हा अत्यंत महत्त्वाचा विषय वाटला, त्यामुळं आपण तिथे हा विषय घेतला आहे. तर अजून आता पेरणीची लगबग आहे, महत्त्वाचे, खूप महत्त्वाचे शॉर्ट्स आणि व्हिडिओ आपण देणार आहोत. धन्यवाद.